जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सध्या आपण चाललो आहे खंडाळा घाटात आणि खरंच मामाच्या गावाला जायला एक वेगळीच मजा असते. घाटाचा प्रवास, बोगदे, खूप काय बघायला भेटतं रस्त्यामध्ये तेवढंच. आणि तुम्हाला पण गावी जायला खरंच मजा येत असेल. तुमच्या पण गावी जाताना घाट लागत असेल, घाटात सगळ्यांनाच मजा येते. ओके, तर मित्रांनो आता आम्ही येऊन पोहोचलो, म्हणजे इथून आता मनसर 19 किलोमीटर राहिलंय. इकडे चालू आहे माझा ब्लॉग या स्क्रीनवरती, जो आज अपलोड झालाय सकाळी, तो ब्लॉग चालू आहे इथं. आता इथून 19 किलोमीटर राहिले. कंटाळा आलाय अक्षरशः, लय झोप येते डोळ्यावरती. सुरुवातीला आली नाही, पण आता लय झोप येते. मम्मी सीट पण पाठी केला, झोपलेला थोडा वेळ.
आमच्या खानदानाला सवय झोपायची. माझ्या मम्मी तर झोपूनच राहील.
आणि मम्मी पाठी झोपली आहे. दिसतंय की नाही? हो, दिसतंय. आता मला पण जाग आली आहे. या मोबाईलच्या वायरने, या वायरने याला कनेक्ट केलं इथून मोबाईलला आणि इथं व्लॉग चालू आहे बघा कालचा. कॉपीराईट येणार नाही आता, माझाच व्लॉग आहे, कसला कॉपीराईट येतोय माझा. पण दुसरी गाणी लावली की कॉपीराईट येतो, काय येतो काय माहिती. सोडा, इथून आता 19 किलोमीटर आहे, मग भेटतो. आता मित्रांनो आता आम्ही येऊन पोहोचलोय.
गाणी लावलं, गाणी कशाला लावतो?
अहो मी कशाला गाणे वाजवून एवढं जोरात. आम्ही येऊन पोहोचलोय मित्रांनो. हे त्या पुढचं घर तेव्हा इथं दिसतंय ना, थांबा आता दिसत. हा बघा इथं घर आहे.
बाबा.
आता इथं मध्ये ट्रॅक्टर पण आहे. पोहोचलोय आम्ही मित्रांनो. हे आमचं गावचं घर. फुल मामा, इथं पण एक मामा.
ते अरे अरे मी पण दाखवला आता मी येईन तू यायला.
काय बोलते? काय नाही,
व्हिडिओ काढत नाही काय नाही नीट.
काय नाही.
शिव शिव अ शिव.
चला.
मगाशी भरपूर बघून खुश झाला होता दरवाजातूनच एकदम.
त्याला मुंगूस दाखवला आपण.
काय?
मुंगूस.
रेकॉर्ड करा ह्याला. मी बटणं लावत बसलो शर्टाची, तितक्यात तर मुंगूस निघून गेला समोरनं, एकदम घाई घाईत.
मुंगूस दाखवला.
मुंगूस मुंगूस.
मी नाही बघितलं ह्यांनी.
मित्रांनो तुम्ही फक्त एकदा बघा इथं किती मोठं शेत आहे ते बाबा. पार तो जो तिथं हॉल दिसतो ना, हॉल तिथं म्हणजे थांबा झूम करून दाखवतो तुम्हाला सगळं. ते झाडापर्यंत पार तिथून ते पार इथपर्यंत आणि पार त्या कोपऱ्यापर्यंत पसरले बघा. किती मोठं शेत, किती वेळ असं एवढं सगळं बनवायला, म्हणजे की एवढं सगळं धान्य लावायला. सध्या तिथं मिरचीची पेरणी केली आहे. आणि नक्की काय मला पण नाही कळत. तिथं अख्खा डोंगरच लावलाय, म्हणजे इथं अख्खाच्या अख्खा डोंगर आहे. आणि हे तर पूल एकदम असं वाटतं आत्ता पलटं सगळं. तिथं बैल. मित्रांनो, हे ना मक्याचे दाणे आहेत, मक्याचे दाणे. हे आता ते तिथल्या कॅरी बॅगमध्ये भरणार आहेत.
पप्पा, हे बघ, हे बघ.
ए थांब ग.
तेव्हा तिथं वस्ती नव्हती, पण आता वस्ती झाली. पूर्ण फुल भरून. हा. ती कुणाची जागा होती?